श्री स्वामी समर्थ. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा कालावधी पितृपंधरवडा किंवा पितृपक्षाचा कालावधी मानला जातो. ह्या काळामध्ये आपले पितर हे आपल्या आजूबाजूला असतात, तर त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी प्रत्येकजण तर्पण, श्राद्धक्रिया किंवा त्यांच्या नावाने काही ना काहीतरी डोनेशन करत असतं. परंतु हेच डोनेशन जर आपण आपल्या राशीनुसार जर केलं तर आपल्या पितरांचे आशीर्वाद तर मिळतातच, परंतु आपली जी काही रखडलेली कामं असतात त्यांना देखील गती मिळते. तर आपण आपल्या राशीनुसार कोणतं डोनेशन केलं पाहिजे ते मी आज तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. हे डोनेशन तुम्ही एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या अनाथ आश्रम किंवा गोरगरीब व्यक्तींना देखील करू शकता आणि हे तुम्ही तुमच्या पॉकेटला सूट होईल ह्या पद्धतीने देखील करू शकता. मेष राशीच्या व्यक्तींनी पितृपंधरवड्यामध्ये किंवा पितृपक्षामध्ये जर शिरा म्हणजे शिरा जो असतो त्याच्यामध्ये साखर न टाकता त्याच्यामध्ये गुळाचा वापर केला आणि थोडे ड्रायफ्रूट्स टाकले आणि हा शिरा जर तुम्ही एखाद्या मंदिरात, अनाथ आश्रममध्ये किंवा एखाद्या गोरगरीब व्यक्तीला जर दान केला तर तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी जर तांदळाची खीर एखाद्या गोरगरीब व्यक्तीला दान करणं गरजेचं आहे. शक्यतो वृषभ राशीच्या व्यक्तींना तांदूळ हे दान करणं वर्ज्य आहे, परंतु हेच तांदूळ जर शिजवून त्यांनी दान केले तर त्यांच्यासाठी सर्वोत्तम आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी जर मूग डाळीचा शिरा एखाद्या मंदिरात किंवा अनाथ आश्रम किंवा गोरगरीब व्यक्तींना जर दान केला तर त्यांना त्यांच्या पितरांचे आशीर्वाद नक्की मिळतील. कर्क राशीच्या व्यक्तींनी जर दूध किंवा साखर जर एखाद्या गोरगरीब व्यक्तीला दान केलं तर त्यांच्यासाठी सर्वोत्तम. कर्क राशीची व्यक्ती शक्यतो दूध दान करणं वर्ज्य करते, परंतु ह्या पितृपक्षामध्ये जर कर्क राशीच्या व्यक्तींनी जर दूध दान केलं तर त्यांच्यासाठी सर्वोत्तम फायदे मिळू शकतात. सिंह राशीच्या व्यक्तींनी आपला आपल्याला आपल्या समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा वाढवण्यासाठी आणि आपल्या आपली बरकत होण्यासाठी जर लाकडी खुर्ची जर तुम्ही एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या अनाथ आश्रममध्ये जर दान केला तर तुमच्यासाठी सर्वोत्तम फायदे होऊ शकतात. कन्या राशीच्या व्यक्तींनी एखाद्या पाळीव प्राणी किंवा रस्त्यावरचे जे प्राणी असतात तर त्यांना काही ना काहीतरी फूड रिलेटेड काही वस्तू त्यांना तिथे टाकले पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांची सेवा केली पाहिजे. तूळ राशीच्या व्यक्तींनी जर पर्पल रंगाचा एखादं कापड ब्राह्मण स्त्री आणि पुरुषांना जर दान केलं तर त्यांचे फायदे खूप द्विगुणित होऊ शकतात. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना फूड डोनेशन करणं गरजेचंच आहे, परंतु त्यासोबत त्यांनी जर मंदिर किंवा अनाथाश्रमाच्या आजूबाजूला जे स्वच्छतागृह असतं तिथे जे तिथे जे सामान स्वच्छता करण्यासाठी वापरलं जातं म्हणजे फिनेल किंवा हार्पिक काहीही ब्रश असे जे काही यूज करतात ते ते दान करणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे देखील तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद नक्की मिळेल.
धनुराशीच्या व्यक्तींनी तुम्ही लहान मुलांसाठी स्टेशनरीच्या वस्तू किंवा बुक्स किंवा लहान मुलांना गणवेश दान करू शकता. ते देखील अकरा, एकवीस किंवा एकावन्न या क्वांटिटीनुसार जर दान केले तर तुमच्यासाठी सर्वोत्तम फायदे होऊ शकतात. मकर राशीच्या व्यक्तींनी जर लाकडी फर्निचर एखाद्या देवळात किंवा एखाद्या अनाथ आश्रममध्ये जर दान केला तर तुमच्यासाठी पितरांचे आशीर्वाद नक्की तुम्हाला मिळतील. कुंभ राशीच्या व्यक्तीने जर देवळात किंवा अनाथ आश्रममध्ये जर तिथे एखादं इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरत असतील, म्हणजे बल्ब्स, लाईट्स किंवा फॅन्स लागत असतील, म्हणजे इलेक्ट्रॉनिक जे उपकरणं असतील, तुम्ही तुमच्या पॉकेट बजेटनुसार तुम्ही तिथे दा डोनेट करू शकता. मीन राशीच्या व्यक्तींनी जर फूड डोनेशन करणं तर त्यांच्यासाठी गरजेचंच आहे, परंतु फूड डोनेशन करण्यासोबतच जर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला पीठ आणि त्यासोबत काळ्या रंगाचं जर पाकीट जर तुम्ही दान केलं तर तुमच्या पितरांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील. तुम्ही तुमच्या राशीनुसार कोणतं दान करणार ते तुम्ही निश्चित करा आणि ते दान तुम्ही ह्या पितृपंधरवड्यामध्ये नक्की करा. ह्यानुसार तुम्ही तुमच्या पितरांच्या नावाने काही ना काहीतरी राशीनुसार तुम्ही डोनेशन केल्यामुळे तुम्हाला चांगले फायदे मिळू शकतात. नक्की हे दान तुम्ही तुमच्या राशीनुसार करा आणि त्याचे फायदे तुम्ही मिळवून बघा. श्री स्वामी समर्थ.